नमस्कार, मी सौ मानसी सोनपेठकर. सर्व जगताचा जगन पालन करता, साधूंचं रक्षण करता असा भगवान श्रीकृष्ण, त्याला अभिवादन करून मी माझ्या आईने लिहिलेल्या म्हणजेच सौ कमला जवाहर खळदकर यांनी लिहिलेल्या बुक्क्याची कथा या कथेला आरंभ करते. श्रीकृष्णाच्या अनेक बाललीला, किशोर वयातील गवळणींशी त्याचं झालेलं लाडीक भांडण, त्यांची थट्टा मस्करी आणि त्यातून त्यांचं कान्ह्यावर जडलेलं प्रेम या साऱ्या गोष्टी श्रीमद भागवतात आहेत. भागवतातील कथामृत ऐकताना कान अगदी तृप्त होतात. त्याच कृष्णाच्या जीवनातील एक सुंदर कथा आपणापुढे सादर करण्याचा मी आज प्रयत्न करत आहे. त्यातून अनेक सामाजिक मूल्यांचं दर्शन आपणास घडवण्याचा छोटासा एक प्रयत्न मी या निमित्ताने करणार आहे. श्रीकृष्ण रुक्मिणी सत्यभामेसह द्वारका नगरीत वास्तव्य करण्यासाठी आले. द्वारका नगरी की जी पाहून त्याचे सारे अप्तेष्ट विचारू लागले, द्वार कुठे आहे? उंच प्रशस्त दालने, भव्य कोट, रत्नजडित दरवाजे, सर्वत्र चंदन, साग, ऐन इत्यादी लाकडाचा वापर, जागोजाग नक्षीकाम केलेली दालने डोळ्यांना संभ्रमात टाकत होती. भगवान श्रीकृष्णाच्या ऐश्वर्य संपन्न जीवनाच्या खुणा पावलोपावली दिसत होत्या. चहूबाजूंनी साऱ्यांना आकृष्ट करणारी गोपुरं हिऱ्या माणकांच्या प्रकाशावर गभरती गभस्ती आपलंही तेज पाझरत होता. दिव्य द्वारका नगरीत श्रीकृष्ण आपल्या मुलाबाळांसह राहू लागला. गृहप्रवेशा अगोदरच सत्यभामा नि रुक्मिणी, जांबुवंती नि इतर राण्यांना कृष्णांना राण्यांना कृष्णाला आधीच बजावलं होतं, हे बघा, या नगरीत तुमचे ते गोपाळ सोडून सारे जण आले तरी चालतील. त्या गवळणी नि ते गोप यांना कृष्णाच्या द्वारका नगरीत मज्जाव आहे. कारण माहिती आहे का? तर त्यांच्या अंगाला गाईच्या शेणाचा, मलमूत्राचा वास येतो, कपडे अस्वच्छ, शी, असं एक न अनेक कारणं पुढे करून राण्यांनी कृष्णाला थोडं दटावलंच. एवढ्या राण्यांपुढे बिचाऱ्या कृष्णाचा कसला निभाव लागणार? बिचारा गप्प बसला. कृष्णाच्या द्वारावतीत सारे अप्तेष्ट येऊन गेले. पंचपक्वान्नांचं भोजन करून ढेकर देत मनसोक्त पाहुणचार घेत होते आणि घरी परतताना गडगंज आहेर घेऊन जात होते. कृष्णाच्या द्वारकेत तिथल्या नयनमनोहर वातावरणात सारे रमून जात होते. बऱ्याच दिवसांनी त्यांना आपल्या राज्याची, प्रजाजनांची आठवण येई आणि मग ते आपला पाय द्वारकेतून नाईलाजानं काढता घेत. कृष्णही साऱ्यांचं मनापासून आदरातिथ्य करत होता. सारे येऊन गेले, पण बालमित्र गोंद्या पेंद्या ते मात्र आले नाही. त्यांना द्वारकेचा सुगावाही लागू दिला गेला नाही.
कृष्ण मनोमन कुढत होता. साऱ्या राण्या पाहुणचारात, वैभवात नटण्या मुरडण्यात दंग झाल्या होत्या. उंची उंची वस्त्र आभरणं नेसून, नित्य नवे अलंकार घालून साऱ्या द्वारकेतून विहार करत होत्या. त्या आपल्याच आनंदात दंग होत्या. कृष्णाजवळ बसायला, त्याच्याशी गप्पा मारायला त्यांना सवडच नव्हती. कृष्णाला साऱ्या राण्यांचा दिखाऊ प्रेमाची ओळख पटू लागायला लागली. काहीतरी युक्ती काढून गोकुळातील आपल्या बालसवंगड्यांना इथं आणायचं असा विचार करीत असतानाच तो मनाशी हसला. कित्येक दिवसापासून हसू ओठाआड गेलेलं होतं. बासरी कमरेला तशीच पडून असायची. आज ओठावर हसू आलं. कमरेच्या आसुसलेल्या बासरीला कृष्णाच्या मृदू ओठांचा स्पर्श झाला. बासरीतून कारुण्यमय स्वर बाहेर पडले. रुक्मिणीनं पतीच्या स्वरातील ती आर्तता ओळखली. धावत धावत ती कृष्णापाशी आली आणि पाहते तो कृष्णाच्या नयनी तिला पाणी दिसलं. अंगाला हात लावते तो अंग तापानं फणफणलेलं. ती खूप घाबरली. राजवैद्यांना बोलावणं धाडलं. राजवैद्य लगबगीनं आले. चिकित्सा केली, थोडं चाटण दिलं, कपाळावर लेप लावला आणि विश्रांतीचा त्यांनी सल्ला दिला. हा हा म्हणता साऱ्या राण्यांना आपल्या पतीच्या ज्वरावरचा उपाय विचारला. राजवैद्यांशी चर्चा झाली आणि एक रामबाण औषध या आजारावर असल्याचं त्या दोघांना स्मरलं. ते औषध होतं अंगाचा मळ मलम म्हणून कृष्णाच्या शरीराला लावल्यास ताप आणि दाह कमी होईल. मळ मळ कुठे सापडणार? इथं या द्वारावतीत, द्वारका नगरीत औषधा इतकीही धूळ नाही की कष्टच नाही. कष्ट केले तर अंगावर घाम येईल, घामावर धुलीकण चिकटतील, मग मळ जमा होईल. कामाऐवजी साराच आराम नि ऐशाराम. भगवान श्रीकृष्णाचा महाल नि द्वारका नगरी, तिथं सारच योगमाया आपोआप करणारी. मळ म्हणताच रुक्मिणी सत्यभामेला गोकुळाच्या गोपगोपींची आठवण झाली. पण त्यांचा अपमान झालेल्या आपल्या पतीला त्यांना बोलवा असं कोणत्या तोंडानं आता सांगावं म्हणून साऱ्या चिडीचूप बसल्या. पण हा मनीचा भाव नारद मुनींनी जाणला. नारायण नारायण करत ते जड पावलांनी नारद मुनींनी दुःखी आजारानं थकलेल्या भगवंताचा निरोप घेतला. मनीच्या संकेतानं नारद मुनी गोकुळात येऊन दाखल झाले. नारद मुनी द्वारकेहून आल्याची वार्ता हा हा म्हणता साऱ्या गोकुळभर पसरली. राधा, कमला, विमला, गोंद्या, पेंद्या, नंद्या साऱ्यांना, आबालवृद्धांना ही बातमी कळली. सारे नारद मुनींभोवती जमा झाले. नारदांचं मुख मुखावलोकन आनंद प्रदर्शित करत नव्हतं, चेहरा उदासीनता प्रतिबिंबित करत होता. साऱ्यांनी उदासीनतेचं त्यांना कारण विचारलं.
कान्हा आजारी असल्याचे शब्द कानी पडताच, काय झालं कान्ह्याला? औषधं घेतली का? राजवैद्यांनी काय सांगितलं? राजवैद्यांनी काय औषध दिलं? असे एक ना अनेक प्रश्न, अशा एक ना अनेक प्रश्नांचा वर्षाव नारद मुनींवर होऊ लागला. जड आवाजानं नारद मुनींनी द्वारकेचा वृत्तांत कथन केला. साश्रू नयनांनी, हुंदक्यांनी वातावरणात कमालीची अस्वस्थता निर्माण झाली. एवढ्यात गोंद्या पेंद्या म्हणाला, यावर उपाय काय, की जो उपाय कान्ह्यावर आता होऊ शकेल? नारदांनी सांगितलं, मळ, अंगावरचा मळ. आश्चर्य वाटलं, द्वारकेला मळ आणि धूळ काहीच नाही. पेंद्या गोंद्यांना नारद पेंद्या गोंद्या नारदांना म्हणाले, चला आम्ही येतो द्वारकेला, आमच्या अंगावरचा मळ आम्ही देतो, आमचा कान्हा बरा झालाच पाहिजे. मग काय म्हणता, थोडाच अवधी जाताच सारं गोकुळ कान्ह्याकडे निघालं. गाई, वासरं, गोप, गवळणी सारेच निघाले. बैलगाड्या जुंपल्या गेल्या. गाई वासरांनाही कळलं असावं. कुणीच अन्नाला तोंडही लावत नव्हतं, चारा खात नव्हतं. तहान भूक विसरून सारे द्वारका ज नगरीजवळ जात होते. चालून चालून घाम आला. रस्त्यावर बैलांच्या पावलांनी उडालेली धूळ अंगावर बसत होती, घामावर चिकटत होती. सारे अबोल होते. साऱ्यांचं चित्त फक्त कान्याभोवती घिरट्या घालत होतं. कान्यालाही जाणवलं ते तिथे बसून. कान्हा मनोमन सुखावला. माझे सवंगडी, माझे गोपगोपी, माझे अप्तेष्ट सारे इकडे येत आहेत. लीला करून अंग तो अधिकाधिकच तापवू लागला. राण्यांच्या तोंडचं पाणी पळत होतं, हृदयात धस्स होत होतं, चिंता वाढत होती. धूळ मळ कुठेच मिळत नव्हता. बेचैनी त्या राण्यांची वाढली. गोपांना बोलवावं हा विचारही कुणाच्या डोक्यात येईना. कृष्ण सौधावर गेला. पूर्वेकडे सूर्यबिंब वर येऊ लागलं. तसा कृष्णाच्या गालाचा लालिमा वाढला. कृष्ण खूप खुश झाला. आज आज माझे भक्त सवंगडी येणार. आनंदानं रोम रोमात कारंजी उधळत होती. सूर्यदेव सहस्त्र रश्मींचा वर्षाव कृष्णावर करत होती. एवढ्या एवढ्या द्वारकेच्या सीमेवर धुळीचा ढग जमा झाला. कृष्ण शयनगृहात नाही हे रुक्मिणीनं जाणलं. ती सौधावर आली. कृष्णाचं अंग तप्त जाणवलं. त्याला खाली नेलं आणि त्याला झोपवलं. कुणीतरी बातमी आणली, नगराबाहेर बैलगाड्यांच्या घुंगुरमाळांचा आवाज येतोय, गायींच्या हंबरण्याचा आवाज कृष्णाच्या कानी आलाच. तो सुखावला. रुक्मिणी सत्यभामेला बोलावणं धाडलं. नगराबाहेर कोण आलंय?
आवाज येतोय, चौकशी करा. कानी आलंय, गोकुळवासी त्याला भेटायला आले. रुक्मिणीच्या रुक्मिणीला चटकन उपाय सापडला. ती आनंदली आणि सुखावली. औषध सापडलं, सापडलं. तापाची बातमी लागली. कुणी शृंगार अर्धवट सोडून तर कुणी आपले शेले सावरत कंकणांचा आवाज करत कृष्णाच्या महालाकडे लगबगीने गोपगोपी धावू लागल्या. आळीपाळीनं त्याच्याजवळ थांबू लागल्या. एरवी ऐश्वर्यभोगात दंग असणाऱ्या राण्या आज मात्र मलूल दिसू लागल्या. चिंतेनं त्यांचे चेहरे ग्रासले. ताप उतरण्याची चिन्हच दिसेना. राजवैद्यांना पुन्हा बोलावणं धाडलं. तोही चकित झाला. चार्वाक सुश्रुतांच्या संहिता पुन्हा पुन्हा पाहिल्या. ह्यातून काही औषधी औषधी काढे लेप दिले गेले, पण तापाला उतार पडेना. अंगाचा दाह अधिकच वाढू लागला. अंगाची लाही लाही होऊ लागली. अस्वस्थता, कण्ह यांना राजमहालाचं वातावरण सुन्न झालं. राण्या राजवैद्यांना एकामागून एक प्रश्न विचारत होत्या, त्यांच्यावर रागवत होत्या. राजवैद्याचं सारं ज्ञान पणाला लागत होतं. उपायही भरपूर चालले होते, पण उतार मात्र पडत नव्हता. कृष्णाला ग्लानी येत होती, त्याचा दाह वाढत होता. असे चार दिवस निघून गेले. नारदांच्या वीणेचा आवाज आसमंतातील वायुलहरींबरोबर कृष्णाच्या महालात शिरला. कृष्ण आनंदित झाला. आपलं इप्सित साध्य करण्यासाठीच नारायण नारायण करत नारद मुनी द्वारकेकडे निघाले. या विचारानं कृष्ण आनंदून गेला. पहाटेची वेळ. राण्यांचा थोडा डोळा लागला. कृष्ण नारदांची आपसात चर्चा झाली. परावाणीत दोघेही एकमेकांशी बोलले. नारद मुनींचा तिसऱ्या प्रहरी नारायण नारायण असा शब्दरव रुक्मिणीच्या कानी पडला. ती मनोमन आनंदली. थोडा धीर आला. महालाच्या द्वाराकडे धावली. नारदांचं स्वागतही केलं. नारदांनी द्वारकेतलं वातावरण पाहिलं. खिन्न आणि उदास. सर्वत्र गमन करणाऱ्या, मन परकाया प्रवेश करणाऱ्या नारदांनी राण्यांना खिन्नतेचं कारण विचारलं. राण्यांनी सारं काही सांगितलं. कृष्णानं राण्यांच्या नकळत नारदांकडे हसून पाहिलं. डोळ्यांनी खुणावलं. ती पुन्हा कणू लागला. राण्यांची मनस्थिती अत्यंत नाजूक झाली. नारद मुनींना गोपांच्या स्वागताला जातीनिशी वेशीवर गेली. गोपांवरून तुकडा उतरवून टाकला. गोप नगरात प्रवेशले.
वहिनीला विचारते झाले. झपाझप पावले उचलली गेली. अंगचा मळ काढा म्हणून घाई करू लागले. गोपांना तेल उटणी लावण्यात आली. उष्णोदकानं अभ्यंगस्नान घालण्यात आलं. साऱ्यांचा मळ घंगाळात साठवण्यात आला. साऱ्या गोपांनी सचैल स्नान करून कृष्णाकडे धावच घेतली. कृष्ण खूप आनंदला. गोप द्वारकेला आले. गोपांकडे पाहून तो हसला. गोपांच्या चेहऱ्यावरची काळजी अंगा अंगावर त्यांनी पाहिली. गोपांनी कृष्णाला मिठ्या मारल्या. घंगाळातला सुगंधी मळ कृष्णाला लावला. कृष्णाचा ताप पळाला. कृष्ण बरा झाला. गोपही सुखावले. कृष्ण आनंदून गेला. कृष्णाच्या राण्यांनी पंचपक्वानांचं भोजन केलं. स्वहस्तानं गोपांना वाढलं. कृष्णानंतर अख्खं नगर कृष्णानं तर अख्खं नगर गोपांना दाखवलं. उंची वस्त्रे देऊ केली. गोपांनी ती नाकारली. आनंद मनात साठवून कृष्णाला बरं करून गोप गोकुळाकडे परतले. मित्रांनो, हा मळ म्हणजे हाच बुक्का. बुक्का श्रमातून साकारलेला मळ. हा मळ शेतकरी कामकऱ्यांच्या कष्टातून मातीतून अवतरला. मातीशी इमान, बैलांशी इमान, मित्रांशी इमान. हा बुक्का वारकऱ्यांच्या कपाळावर दिसतो. चालून चालून थकलेल्या जीवाचा विसावा हा बुक्का कपाळी लावून कृतार्थतेनं पांडुरंगाची भेटी घेऊन वारकरी आपापल्या गावी परततात. धन्यवाद.